यंदाच्या जोतिबा चैत्र यात्रेला उच्चांकी गर्दी होण्याची शक्यता, भाविकांसाठी यात्रा अधिक सुकर करण्याचा प्रयत्न, प्रांत अधिकारी शिंगटे. यंदाच्या जोतिबा चैत्र यात्रेला उच्चांकी गर्दी होण्याची शक्यता असून मागील यात्रेतील त्रुटी दूर करून येणाऱ्या भाविकांसाठी यात्रा अधिक सुकर करण्याचा प्रयत्न असल्याचे शाहूवाडी पन्हाळ्याचे प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी 12 एप्रिलला होणाऱ्या चैत्र यात्रा नियोजनाच्या पहिला आढावा बैठकीत सांगितले.
श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथील यंदाची चैत्र पौर्णिमेची यात्रा 12 एप्रिल रोजी संपन्न होत असून आतापासूनच यात्रा नियोजनाच्या कामाचा आढावा घेण्यास सुरुवात झाली आहे. ज्योतिबा येथे प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली यात्रा नियोजनाच्या कामाचा आढावा घेण्यासाठी पहिला आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. ज्योतिबा चैत्र यात्रेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश आदी राज्यातून लाखो भाविक डोंगरावर येतात. त्यासाठी यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी यात्रा काळात भाविक आणि ग्रामस्थांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं आतापासूनच तयारी सुरू केली आहे. 12 एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमेची यात्रा संपन्न होत आहे. त्यामुळे आतापासूनच नियोजनाच्या कामाचा आढावा घेण्यासाठी प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्या अध्यक्षतेखाली ज्योतिबा येथे जिल्हा प्रशासनाच्या सर्व विभागातील विभाग प्रमुखांकडून कामाचा आढावा घेण्यासाठी पहिली आढावा बैठक घेण्यात आली. यात्रेच्या आधी व नंतर सार्वजनिक सुट्ट्या आणि विद्यार्थ्यांच्या संपणाऱ्या परीक्षांमुळे यंदाच्या चैत्र यात्रेला उच्चांकी गर्दी होण्याची शक्यता आहे. मागील यात्रेच्या वेळी झालेल्या तक्रारी याचा यावेळी लवकर मीटिंग घेऊन तक्रारींचा निपटारा केला जाणार आहे. यापुढे दर गुरुवारी ही यात्रा पूर्ण आढावा बैठक घेतली जाणार असल्याची माहिती प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी दिली. भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टी पूर्ण करण्याच्या सूचना बैठकीत प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी दिल्या.
ज्योतिबा देवाची चैत्र यात्रा यावर्षी 12 एप्रिल 2025 रोजी शनिवारी होणार आहे. त्याच्या आधी आणि नंतर सुट्ट्या आहेत आणि परीक्षाही संपलेल्या आहेत, त्यामुळे यावेळेस खूप जास्त गर्दी होण्याची शक्यता आहे. मागच्या यात्रेतल्या त्रुटी दूर करणे आणि आपल्याला यात्रा अधिक सुखकर करण्यासाठी आज आपण यावेळेस सर्व विभागांची बैठक जी घेतो ती लवकर सुरू केलेली आहे. आणि याच्यामध्ये ज्या आपल्याला मागं ज्या काही त्रुटी जाणवलेल्या होत्या, पाणी पुरवठ्यातल्या असतील, लाईटच्या व्यवस्थेच्या असतील किंवा पर्टिक्युलरली अन्न औषध प्रशासन, पेढे विक्रेते किंवा यांच्यावर भेसळयुक्त माल विकण्याच्या तक्रारींबाबत असेल, तर यावेळेस आपण आधी मिटिंग घेऊन या सर्व त्रुटी दूर करणार आहे. आणि दर गुरुवारी आपण 4:30 वाजता मिटिंग घेऊन मागच्या कामामध्ये काय सुधारणा होत आहेत याचाही आढावा घेतला जाणार आहे. रस्ते, त्याच्याबरोबर पाणी पुरवठा आणि पार्किंगच्या सुविधा यात अधिक आपल्याला जास्त काय चांगल्या रीतीनं भर घालता येईल याबाबतही दरवेळेस आता आपण प्रयत्न करणार आहोत. आणि ही येणारी यात्रा व्यवस्थित कशी पार पडेल यासाठी सर्व प्रशासन तयारी करत आहे.
केमिकलयुक्त गुलाल, भेसळयुक्त पेढे याची तपासणी करण्याच्या सूचना पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे यांनी दिल्या.
माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील नवाळे यांनी भेसळयुक्त पेढे विक्रेत्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. या आढावा बैठकीला पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, कोडोली पोलीस ठाण्याचे नामदेव दांडगे, ज्योतिबा मंदिराचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले, ग्रामविकास अधिकारी शिवाजी पाटील, जिल्हा प्रशासनातील सर्व विभागाचे अधिकारी, प्रतिनिधी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.